आणि पुढं काय त्यांनी सांगितलं की सेवा कशी करायची हे बघायचं असेल तर त्या मिरजला मिशनरीचं जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी ज्या पद्धतीची वागणूक ही समाजातल्या सगळ्या घटकांना दिली जाते, हा तुमचा आदर्श असला पाहिजे. हा आदेश शिवाजी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये काढला. शिक्षणाचं सार्वत्रिकरण याबद्दल आज आपण बोलतो, पण प्राथमिक शिक्षणाचं महत्त्व ओळखून तिथंही त्यांनी स्वच्छ सूचना केल्या होत्या की खाजगी किंवा सरकारी संस्थांचं अनुदान किंवा इमारती किंवा मैदानाच्यासाठी जागा ज्या संस्थांना मिळते त्या संस्थांच्यामध्ये स्पृश्य वर्गाच्या पेक्षा अस्पृश्य वर्गाला अधिक सन्मानानं वागावे, अन्यथा त्यांना जाब द्यावा लागेल आणि त्यांना दिलेली मदत काढून घेतली जाईल. हे त्या ठिकाणी शाहू महाराजांच्या आदेशामध्ये होते. आणि म्हणून नुसतेच हे आदेश काढले नाही, त्यांना शिक्षित करण्याच्या संबंधीची काळजी घेतली आणि शिक्षित झाल्याच्या नंतर प्रशासनामध्ये त्यांना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सुपूर्द केल्या. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे Kolhapur म्युनिसिपालिटीचे त्यावेळचे चेअरमन दत्तोबा पवार या दलित समाजाच्या माणसाची त्यांनी त्या ठिकाणी नेमणूक केलेली होती. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी त्यांची नेमणूक त्या ठिकाणी केली आणि त्याबरोबर प्रशासनामध्ये दलित समाजाच्या घटकांना मोठ्या प्रमाणात प्रतिनिधित्व ही देण्याच्या संबंधीची भूमिका घेतली. त्यांचा सबंध बघण्याचा दृष्टिकोन या सगळ्या वर्गाच्याकडं अशाच प्रकारचा होतो. उदाहरणार्थ स्त्रिया, त्याही कालखंडामध्ये स्त्रियांना आणि शूद्रांना एकाच पातळीवर संबोधलं जायचं आणि म्हणून त्यांनी शूद्रांच्याबद्दलचे जे निर्णय घेतले त्यापेक्षा काही वेगळे निर्णय त्यांनी स्त्रियांच्याबद्दल घेतले नाहीत. त्यांनी स्त्रियांच्या संबंधीचे अनेक निर्णय घेतले. विधवा विवाह पद्धतीच्या संबंधीचा निर्णय घेतला. या परिसरामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमेवर देवदासीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर प्रश्न होता. त्या देवदासीच्या प्रश्नाच्या संबंधी शाहू महाराजांनी अतिशय कडक अशा प्रकारचे निर्णय घेतले आणि त्यामधून स्त्रियांना सुद्धा एक प्रकारचा सन्मान देण्याच्या संबंधीची काळजी घेतली. कारण स्त्रिया आणि शूद्र यांना एका जागेवर पातळीवर समाजाची मान्यता देण्याची जी मानसिकता समाजाची होती त्याला एक प्रकारचा विरोध करण्याच्याबद्दलची कामगिरी ही शाहू महाराजांनी केली होती. शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक आगळं अशा प्रकारचं नाव तो होता. माणगावला जी परिषद झाली 1920 साली, त्या माणगावच्या परिषदेला दलितांच्या महाराजांचा पाठिंबा खूप होता आणि त्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हजर होते. आणि त्या परिषदेमध्ये भाषण करताना शाहू महाराजांनी हे सांगितलं, समस्त दलित बांधवांना, बंधू भगिनींना विनंती केली की बाबांनो, की तुमच्या जीवनामध्ये एक परिवर्तन करणारा उत्तम व्यक्तीची तुम्ही पुढारी म्हणून निवड केली. डॉक्टर आंबेडकर हा उत्तम पुढारी तुम्हाला लाभलेला आहे, त्याला सांभाळा. आणि हा पुढारी फक्त तुमच्यापुरता सीमित राहणार नाही, तो आज ना उद्या तो हिंदुस्थानचा नेता होईल, त्या प्रकारची दृष्टी त्याच्यामध्ये होईल. तो हिंदुस्थानचा नेता होईल हे शाहू महाराजांनी माणगावच्या परिषदेमध्ये 1920 साली सांगितलं. आज देशाची घटनाकार म्हणून आपण सन्मान करतो. परिवर्तनाच्या चळवळीचा विचार मांडायचा म्हणल्याच्या नंतर आपल्या मुखातून फुले, आंबेडकर आणि शाहू या तीनशिवाय चौथं नाव कधी येत नाही. याचा अर्थ की शाहू महाराजांची दृष्टी आणि व्यक्तीचा अभ्यास हा असा सखोल होता की त्या माध्यमातूनच त्यांनी बाबासाहेबांच्या संबंधीची ही भूमिका ही होती. बाबासाहेबांचं भाकीत की समाजाचे नेते होतील, देशाचे नेते होतील, हे किती आपण अचूक होतं याची प्रचिती या माध्यमातून आपल्या सगळ्यांना येते. बाबासाहेबांनी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये शाहू महाराजांच्या संबंधीची अतिवस्था अखंडपणानं जोपासली. शाहू महाराज नेहमी सांगायचे की बाबांनो, अन्य घटकांना की तुम्ही या उपेक्षित समाजाला किंवा आंबेडकरांच्या सारख्या नेतृत्वाला सन्मानानं वागवा. जर तुम्ही त्यांना सन्मानानं वागले नाही तर यांच्याकडं आकृष्ट करण्याच्यासाठी ख्रिस्ती समाजाचं नेतृत्व किंवा बुद्ध समाजाचं नेतृत्व हे त्या ठिकाणी टपून बसलेलं आहे. आणि आपण बघितलं पुढं की नागपूरला 1956 साली या देशामध्ये जेवढं परिवर्तन करण्याच्यासाठी अखंडपणानं प्रयत्न करून सुद्धा ज्यावेळेला यश येत नाही म्हणल्याच्या नंतर बाबासाहेब या निर्णयापर्यंत आले. सगळ्या धर्मांचा अभ्यास त्यांनी केला आणि शेवटी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. शाहू राजांनी हे वॉर्निंग, हा इशारा हिंदू समाजातल्या जाणकारांना त्या काळामध्ये दिलेला होता माणगावच्या परिषदेमध्ये.
याच पद्धतीनं शाहू महाराजांचा भटक्या विमुक्तांच्याबद्दलचा सुद्धा दृष्टिकोन. त्याची चोऱ्या करतात, गुन्हेगार आहेत, या सगळ्या वर्गाच्याकडं क्रिमिनल म्हणून बघितलं जातं. त्यांच्याबद्दलचे अनेक कायदे असे होते की या क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजला कंट्रोल करण्याच्या संदर्भातले. सकाळी एके ठिकाणी मी बोलत असताना सांगितलं की या सगळ्या भटक्या विमुक्तांना एक वागणूक देण्याच्या संबंधीची पद्धत, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याच्या संबंधीची पद्धत ब्रिटिश राज्यकर्त्यांनी ठेवली केलेली होती. आणि त्या पद्धतीमध्ये एखाद्या विशिष्ट शहरामध्ये किंवा परिसरामध्ये त्यांची लोकसंख्या अधिक असेल तर त्या शहरामध्ये रिक्त जागा बघायची मोठी, त्याला तारेचं कंपाऊंड घालायचं आणि त्या तारेच्या कंपाऊंडमध्येच त्यांनी राहिलं पाहिजे, त्याच्या बाहेर त्यांना जाता येणार नाही. त्याला इंग्रजीमध्ये सेटलमेंट म्हणायचे. ते सेटलमेंट उभी करून ब्रिटिशांनी या भटक्या विमुक्तांना त्या पद्धतीनं एखाद्या जनावराला कोंडावर ठेवतात त्या पद्धतीने ठेवलेलं होतं. बाबासाहेबांनी या सगळ्या गोष्टीला विरोध केला. सेटलमेंटची संकल्पना मोडली पाहिजे. त्यांनी आपल्या संस्थानामध्ये ही होऊन दिली नाही. सेटलमेंट हे सोलापूर शहरामध्ये होतं. जवाहरलाल नेहरू प्रधानमंत्री असताना त्यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूरच्या सेटलमेंटच्या त्या तारा ज्या होत्या, वायर ज्या होत्या, त्या कापल्या गेल्या आणि त्याच्यातून त्या लोकांची मुक्तता केली गेली. आणि म्हणून त्यांना त्याच्यानंतरच्या काळामध्ये विजयंती, विमुक्त आणि मुक्त जाती या पद्धतीची त्यांच्याबद्दलची संज्ञा ही या देशामध्ये सरकारने स्वीकारली गेली. विमुक्त जाती म्हणून ते विमुक्त झाले, त्या सेटलमेंटनं ते बाहेर पडले. आणि हे सेटलमेंट सोलापूरला होते, हे सेटलमेंट त्या उल्हासनगरच्या जवळ होतं, हे सेटलमेंट बारामतीमध्ये होतं. आणि या संबंधीची सविस्तर माहिती घेण्याची संधी मी त्या परिसरात वाढल्यामुळं मला स्वतःला सुद्धा मिळालेली होती. त्याच्यामधला शाहू राजांचा दृष्टिकोन हाच होता की एकेकाळी हे सगळे लोक विशेषतः जंगलाशी आणि जंगलासभोवती असायचे. परंतु जंगलं कमी झाली, तिथं अतिक्रमणं झाली, जंगलाच्या माध्यमातून उत्पन्नाचे जे मार्ग होते ते मार्ग खुंटले, रोजची रोजी रोटी कशी घालवायची या संबंधीचे पर्याय राहिलेले आहेत. आणि त्यामुळे कदाचित कायदा हातामध्ये घेतला असेल काही लोकांच्याकडून, आणि म्हणून ते या रस्त्याला का गेले याचं कारण शोधून काढलं पाहिजे, त्याचं निर्मूलन केलं पाहिजे आणि या सगळ्या घटकांना एक प्रकारची संधी दिली पाहिजे. हे सूत्र त्यांनी त्याच्यामध्ये केली आणि या लोकांना त्याच्यामध्ये पोटाशी धरून त्यांना त्यांच्याबद्दलचं वात्सल्य दाखवून समाजातल्या इतर घटकांच्याबद्दलची आस्था त्यांच्या मनामध्ये निर्माण करून मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं पाऊल हे त्या काळामध्ये शाहू राजांनी पहिल्यांदा टाकलेलं होतं. आणि म्हणून विमुक्तांच्यामध्ये कोणी असेल, पारधी असतील, आणखीन काही काही घटक असतील, त्या सगळ्या घटकांच्यामध्ये आजसुद्धा शाहू राजांच्याबद्दलचा एक अतीव आस्थेचं चित्र आपल्याला बघायला मिळतं, ऐकायला मिळतं. शिक्षणामध्ये दोन भाग आहेत, एक उच्च शिक्षण आणि प्राथमिक शिक्षण. उच्च शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण, बाकीच्या कोणी इंजिनिअरिंग असेल, डॉक्टर्स असतील, वैद्यकीय शिक्षण असेल किंवा आणखीन काय काय असतील, महाविद्यालयीन शिक्षण असेल. किती सरकारने प्रयत्न केला तर या सगळ्या उच्च शिक्षणामध्ये सहभागी होणाऱ्या घटकांचा वर्ग सीमित आहे आणि त्यामुळे तो सीमित जो वर्ग आहे ज्याला या उच्च शिक्षणाची संधी मिळाली तो घटक, मर्यादित घटक हा उच्च शिक्षित झाला, विभूषित झाला आणि बाकीचे सगळे घटक उपेक्षित समाज प्राथमिक शिक्षणाच्या पासून सुद्धा दूर राहिले तर समाजामध्ये प्रचंड प्रमाणाची दुरी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून उच्च शिक्षणाचं महत्त्व न टाळता शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणाला अधिक महत्त्व दिलं आणि प्राथमिक शिक्षणाचं सार्वत्रिकरण व्हायला पाहिजे याबद्दलचा निर्णय त्याच्याकडे, म्हणजे खरं म्हणजे तर ही पद्धत महात्मा ज्योतिबा फुलेंनी हंटर कमिशनच्या समोर साक्ष देताना त्या प्राथमिक शिक्षणाच्या संबंधीचा आग्रह तिथं धरलेला होता किंवा 12 वर्षाच्या हंटर कमिशनच्या समोर सांगताना महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की 12 वर्षाच्या आतील सर्व मुला मुलींना प्राथमिक शिक्षण मोफत द्यावं म्हणून. नामदार गोखलेंनी सुद्धा तशा प्रकारची भूमिका त्या काळामध्ये मांडलेली होती. पण खऱ्या अर्थानं या शिक्षणाला लक्ष देण्याच्या संबंधीची जेवढी आवश्यकता होती, निकड होती, तेवढी निकड गरज त्यावेळच्या अन्य राज्यातल्या राज्यकर्त्यांना जाणवली नाही, कारण ते या सगळ्या वर्गातून किंवा वर्गाच्या जवळून आलेले होते. राजर्षी शाहू महाराज हे अखंड रयतेमध्ये राहणारा, सामान्य माणसामध्ये राहणारा, शेतकऱ्यांच्यामध्ये राहणारा, दलितांच्याबद्दल आस्था असणारा आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बरोबर बसायच्याबद्दल आनंद उपभोगणारा अशा प्रकारचा एक आगळं वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असलेला तो राजा होता. आणि त्यामुळं त्यांनी जो आग्रह धरला तो प्राथमिक शिक्षणाचा आग्रह धरला आणि मानसिक गुलामगिरीतून मुक्तता करायची असेल तर किमान प्राथमिक शिक्षण तरी या सगळ्या घटकांना दिलं पाहिजे, या प्रकारची भूमिका ही शाहू महाराजांनी प्रकर्षाने त्या ठिकाणी मांडलेली होती आणि त्याबद्दलचा प्रयत्न त्यांनी सातत्यानं केला.
समाजामध्ये खूप वेळेला हिंदू मुस्लिम, आपल्या देशामध्ये अनेक पंथ आहेत, अनेक जाती आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक भाषेचे लोक आहेत. त्याच्यामध्ये ऐक्य कसं निर्माण होईल हा एक महत्त्वाचा समस्या होता. ते एक आव्हानाचंच काळ होता. ब्रिटिशांच्या काळामध्ये मधून अधून हिंदू मुस्लिमांच्यामध्ये तणाव कसा होईल आणि आपसातल्या संघर्षाच्यामुळं बाकीचे स्वातंत्र्यासारखे प्रश्न कधी मनामध्ये येणार नाहीत याची प्रत्यक्ष प्रत्यक्ष रीतीनं मुस्लिमांच्या इंग्रजांच्याकडून काळजी घेतली जात असेल. नेमकी त्याची नोंद शाहू महाराजांनी आपल्या मनामध्ये केली होती आणि हे घडू नये म्हणून त्यांनी नेहमीच काहीतरी एक असे चमत्कारिक अशा प्रकारचे निर्णय घ्यायची एक त्यांची पद्धत होती. त्यामुळे त्यांनी या बाबतीत सुद्धा निर्णय घेतले. काय निर्णय घेतले असेल? एका धर्माच्या कुठल्या धार्मिक स्थळाचं उत्पन्न असेल तर त्या धार्मिक स्थळाचं उत्पन्न त्या धर्मापुरतं सीमित खर्च न करता अन्य धर्माच्या महत्त्वाच्या श्रद्धेच्या ठिकाणाला उभं करण्याच्यासाठी सुद्धा खर्च करावा. हे हिंदूंचं उत्पन्न मुस्लिम समाजाची एखादी मशीद ही ठाकठीक करण्याच्यासाठी करावी किंवा ख्रिश्चन समाजाचं चर्च उत्पन्नाचा वाटा हा हिंदूंच्या एखाद्या मंदिराच्यासाठी सुद्धा करता आला तर करावा. म्हणजे रुकुडी येथील पिराचं उत्पन्न त्यांनी अंबाबाईच्या देवळाच्या तिथल्या पुनर्वसनाच्यासाठी सुद्धा वापरलेलं होतं. ही कधी साधी गोष्ट नाही आणि लोकांना ते पचेल का नाही याचा विचार 10 वेळ लोक करतील, पण शाहू महाराजांनी ती चिंता कधी केली नाही. ते निर्णय त्यांनी राबवले. आपल्या संस्थानाचा त्यांनी व्यापक विचार केला. शिक्षणाचं प्राथमिक सार्वत्रिकरण झालं पाहिजे, प्रजा शिक्षित झाली पाहिजे, शेती संपन्न झाली पाहिजे. त्याच्यामध्ये पाण्याच्या संबंधीचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी राधानगरीसारखं धरण उभं करण्याची आवश्यकता आहे. त्या माध्यमातून हा सबंध जिल्हा किंवा त्यांचं कार्यक्षेत्र किंवा त्यांचं राज्य संस्थान हे शेती उत्पादनाच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचं झालं पाहिजे. ही जशी त्यांनी खबरदारी घेतली तशी शेतामध्ये तयार झालेल्या मालाला उत्तम प्रकारची बाजारपेठ मिळण्याच्यासाठी बाजार व्यवस्था मजबूत करणं आणि बाजारपेठ उभारणं या प्रकारचा दृष्टिकोनसुद्धा त्या कालखंडामध्ये या सबंध देशामध्ये फक्त शाहू महाराजांनी दाखवलं. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जयसिंगपूर. ही जयसिंगपूरची जी राजवट म्हणजे जी व्यापारी पेठ जी त्यांनी उभी केली ती पेठ म्हणजे या संस्थानामध्ये तयार झालेल्या मार्केटला एक प्रकारचं उत्तम ग्राहक कसे मिळतील, कारण ती जागाही त्यांनी अशी निवडली की सांगली स्टेटच्या बॉर्डरवर तयार झालेला माल निव्वळ आपल्या स्टेटपुरता सीमित राहणार नाही, तर पलीकडच्या स्टेटमध्ये सुद्धा जाऊ लागेल. तिकडं कुरुंदवाड होतं, म्हणजे 2-3 अशी राज्य आजूबाजूला होती, त्या सगळ्या राज्यामध्ये आपला तयार झालेला माल नेण्याच्यासाठी उपयुक्त पडेल असं ठिकाण त्या ठिकाणी काढलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी जयसिंगपूरची त्या ठिकाणी ही निवड केली गेली. आणि त्या दृष्टिकोनातून बाजारपेठ उभं करणं हे त्यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलं. आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काम Kolhapur मधली आजसुद्धा प्रसिद्ध असलेली शाहूपुरी याचीसुद्धा उभारणी राजर्षी शाहू महाराजांनी व्यापार आणि उद्यम या क्षेत्रामध्ये भरभराट झाली पाहिजे, त्यामुळंच रयतेचं जीवन हे बदललं जाईल आणि कष्टकऱ्याच्या घामाला आणि कष्टाला आणि उत्पादनाला रास्त किंमत मिळेल, अशा प्रकारचा दृष्टिकोन हा शाहू महाराजांचा होता. शाहू महाराज औद्योगिकरणाचे सुद्धा भोक्ते होते आणि त्याचं उत्तम उदाहरण शाहू मिल. त्या कालखंडामध्ये शाहू मिल काढायची काही लहान गोष्ट नव्हती. त्यांच्याशी शाहू मिल काढली या ठिकाणी, हजारो लोकांना त्यांनी त्या ठिकाणी काम दिलं. आणि म्हणून मी मुद्दाम हे सगळे जे महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्या जीवनातल्या बघायला मिळाल्या, ह्यातला प्रत्येक पैलू हा आख्यानाचा किंवा व्याख्यानाचा स्वतंत्र विषय हे मी सुरुवातीला सांगितलं. आणि म्हणून त्याच्या खोलामध्ये जाऊन या प्रत्येक विषयाचा अभ्यास करण्याच्याबद्दलची आजसुद्धा आवश्यकता आहे. आणि हा विचार घेऊन जर समाज पुढे गेला तर आज समाजामध्ये असलेले सामाजिक तणाव, मतभेद, गरिबी आणि अमिरी या संबंधीचं असलेलं अंतर, दारिद्र्य रेषेमध्ये राहणाऱ्या लोकांना बाहेर काढण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करण्याच्या संबंधीचे जे काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमाच्याबद्दलची भूमिका, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर शाहू राजांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये आणि निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमाध्यमातून आजसुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर येतं. आणि म्हणून एक अलौकिक अशा प्रकारचा राजा होता. त्यांच्या जीवनातले अनेक असे प्रकार आहेत, ते सगळे प्रसंग बघितल्याच्यानंतर हा राजा होता का हा अवलिया होता का आणखीन काय होता याची गंमत मनामध्ये वाटावी अशा प्रकारचं वागणं होतं. अत्यंत साधी राहणी, कशाची अपेक्षा नाही. राजवाड्यामध्ये जन्माला आले असतील कागलच्या, इथल्या राजवाड्याची सगळी जबाबदारी शिरावर पडली असेल, संस्थानाचे प्रमुख झाले असतील, पण हे सगळं असलं तर त्यांचं मन कधी राजवाड्यात रमलं नाही. त्यांचं मन हे Kolhapur आपल्या संस्थांमधल्या गोरगरीब माणसाच्या झोपडीमध्ये त्याच्याबरोबर भाकरी आणि चटणीचा खर्रा खाण्यामध्ये त्यांचं मन रमलेलं होतं. आणि म्हणून हे एक अत्यंत आगळा वेगळा अशा प्रकारचा राजा आज आपल्या देशाच्या सामाजिक चळवळीच्या परिवर्तनाला एक अत्यंत दृष्टी देणारा, प्रोत्साहन देणारा अशा प्रकारचा एक नेता राजा हा होऊन गेला. या परिसरामध्ये होऊन गेला. आपण भाग्यवान आहोत की अशा विचारानं त्यांनी आपलं राज्य शिकत चालवला. त्यांच्या राज संस्थानामध्ये आपण राहतो आहोत आणि तो विचार आपण वाढवण्याच्या संबंधीचा संकल्प करतो आहोत. त्यांचा विचार हा आता देशामध्ये प्रसुप्त व्हायला लागला आहे. मी सकाळी एके ठिकाणी बोलत असताना सांगितलं की मी तामिळनाडूमध्ये जातो किंवा मी उत्तर भारतामध्ये जातो, बिहारमध्ये जातो किंवा लखनौमध्ये जातो, तर पाटणामध्ये बिहारमध्ये संध्याकाळी वेळ मिळाल्याच्या नंतर विद्यापीठातले प्राध्यापक आणि काही वाचनाच्या संबंधी आस्था असलेले विद्यार्थी ज्यावेळी भेटतात त्यावेळी ते प्रकर्षानं साहूजी, ते साहूजी म्हणतात, शाहू नाही, साहूजी. तर साहूजी के बारे में बताइए आणि साहूजी के बारे में हम जानना चाहते हैं. शाहू महाराजांच्याबद्दल प्रचंड आस्था असलेला वर्ग आज भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये आलेला आहे. महाराष्ट्राचं नाव लौकिक हा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याच्या संबंधीचा आपल्या कृतिशील प्रयत्न करणाऱ्या या महान व्यक्तिमत्वाला मी या ठिकाणी अंतःकरणापासून नमन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आता याच्यामध्ये एकच आहे की याच्यामध्ये आज मला 1 लक्ष रुपयाचा आपण पुरस्कार या ठिकाणी दिला.
2016चा राजर्षी शाहू पुरस्कार प्रदान.
आता ह्या माझ्या आता काही फारशा जबाबदारी नाहीत. एक मुलगी आहे, तिचंही लग्न झाले, त्यामुळे आम्ही दोघंच असतो आणि त्यामुळं मला आता ही रक्कम ठेवण्याच्या संबंधीची काही आवश्यकता नाही. मी विचार करत होतो की या रकमेचा विनियोग कसा करता येईल. मला समोर डॉक्टर अनिल पाटील दिसले, म्हटलं काही फार लांब जायची गरज नाही. अनिल पाटील.